नमस्कार बागायतदार मित्रांनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे तेव्हा संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, पाणी परीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. ते कसं आणि का ह्याच्यावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अगोदर विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, आवडला तर नक्की लाईक करा. बघा, पाणी मानवीय किंवा वनस्पतीच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा पाठ, अन्नद्रव्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचा पाठ. दोन प्रकारे पाणी आपल्या द्राक्ष शेतीत किंवा सगळ्या पिकात काम होतं. एक, <coughs> जमिनीतून दिलं की ते पाण्याबरोबर खतं उचलतं आणि स्वतःची वाढ करून घेतं. आणि दुसरं, पाण्यावाटत आपण जी खतं आणि औषधं कीटकनाशकं फवारतो त्याचं. पहिलं, जे आपण जमिनीतून पाणी देतोय त्या पाण्याचा एस ए आर, त्या पाण्याचा टी डी एस, त्या पाण्याचा पी एच, त्या पाण्याचा ई सी, त्या पाण्याचा असणारी सोडियम लेवल, क्लोरीन लेवल, त्यातलं असलेले मॅग्नेशियम, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत. कारण एक गोष्ट सांगतो, जर ई सी पाण्याचा कामापेक्षा जास्त असेल, म्हणजे एक मिली होप्सपेक्षा जर कमी असेल तर ठीक, जास्त असेल तर मात्र पीक वाढीस अत्यंत नुकसान करतं. आणि दोनच्या वर जास्त असेल तर आपलं पेरलेलं बियाणंच उगवत नाही. इथपर्यंत त्या पाण्याचा किंवा जमिनीचा ई सी त्या बियाणावर किंवा मुळीवर काम करतो. आपण मग म्हणतो की खत सोडलं पण उचललं गेलं नाही, खत सोडलं रिझल्ट मिळाला नाही. त्याचं कारण काय आहे? पाण्याची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी. त्या पाण्याचा हार्डनेस जास्त असेल तर जे आपण खतं देतोय ते अजून हार्ड होईल, खतं ते पाणी अजून हार्ड होतं आणि मूळच्या क्षेत्रात ते तसंच पडून राहतं. पुन्हा ज्यावेळी आपण शंभर लिटर पाणी फवारणीसाठी घेतो, जर त्यात आपण एखादं केमिकल टाकलं, म्हणजे मायक्रोब्युटॅनिल टाकलं, डायमेथोमॉर्फ टाकलं किंवा ॲलेट टाकलं किंवा बायोस्टीन टाकलं, सल्फर टाकलं, तर पाण्याचा टी डी एस हा जर साडेचारशे पाचशेपेक्षा जास्त असेल, त्याचा ई सी दोन अडीच तीनपेक्षा जास्त असेल, त्याचा पी एच आठ साडेआठपेक्षा जास्त असेल, त्यात chlorine level sodium level high लेवलला असतील, तर म्हणजे ते पाणी एकंदर चांगलं नसेल, त्यात जर पुन्हा आपण जर एक दुसरं केमिकल टाकलं तर टाकताच क्षणी ऐंशी टक्के औषध एक्सपायर होऊन जातं. समजा आपण ॲक्रोबॅट टाकलं तर ऐंशी ग्रॅम ॲक्रोबॅट आपलं एक्सपायर होऊन गेलं, राहिलं वीस ग्रॅम. जो फवारणीसाठीचा जो कालावधी लागतो दीड दोन तासाचा, त्या कालावधीत राहिलेलं दहा ग्रॅम एक्सपायर होऊन जातं, राहिलं दहा ग्रॅम.
त्या दहा ग्रॅममधलं चार ग्रॅम हवेत उडून जातं आणि सहाच ग्रॅम ॲक्रोबॅट आपण बागेला फवारलं. समाधान किती? शंभर ग्रॅम फवारल्याचं उपयोग किती? सहा ग्रॅमचा चौऱ्याण्णव टक्के वाया जातं. जर आपल्याला सहा ग्रॅमला एवढे रिझल्ट मिळत असतील, तेच जर आपलं साठ ग्रॅमच्या साठ ग्रॅम जर आपण उपयोगात आणलं, चाळीस टक्के हवेत उडून गेलं, तर रिझल्ट किती तगडे मिळतील. झिरो बावन्न चौतीस आपण बऱ्याच वेळा बागेला फवारतो, पण पाण्याचा टी डी एसच मुळात जास्त असेल आणि वातावरण उष्णता असेल तर फवारलेल्या झिरो बावन्न चौतीसचा सुद्धा उपयोग आपल्याला होत नाही आहे. म्हणजे जे पाणी आपण वेलीवर फवारतोय त्या पाण्याचं ॲब्सॉर्प्शन सुद्धा त्या पानात चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ह्यासाठी त्यावेळी वातावरणात असलेली कंडिशन सुद्धा महत्वाची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पाण्यावर अवलंबून आहेत. अगदी छोट्या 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 गोष्टीतच आपले पैसे चांगले वाचतात आणि आपल्याला जे पाणी वापरतोय किंवा जी खतं वापरतोय किंवा जे औषधं वापरतोय त्यावेळची असलेली क्लायमॅटिक कंडिशन, त्यावेळेस असलेल्या पाण्याचा एकूण स्थिती, त्यावेळी असलेलं वातावरण बघून जर आपण फवारण्या केल्या तर आपला खर्च अत्यंत कमी येतो, हे लक्षात घ्या. ह्यासाठी आपण जे ॲप दिले त्या ॲपचा उपयोग करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सामील व्हायचं असेल तर खाली जो नंबर दिलाय त्या नंबरला तुमचं नाव गाव पाठवून द्या. तो नंबर डायरेक्ट माझ्या मोबाईलमध्ये सुद्धा सेव्ह होतो, त्यामुळे माझाही नंबर सेव्ह करून घ्या. त्या व्हॉट्सअप ग्रुपला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला रोज संध्याकाळी कोणत्याही परिस्थितीत मिळतं. पण मित्रांनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा नेमका प्रयत्न करा. पैसा हा पैसा आहे. माझी विनंती आहे, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा. धन्यवाद.